नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण या चॅनलच्या माध्यमातून आरोग्यविषयक अत्यंत उपयुक्त व महत्त्वपूर्ण अशी माहिती शेअर करत असतो. मी विजय कुंभार, निसर्गोपचार तज्ज्ञ व ॲक्युप्रेशर तज्ज्ञ म्हणून प्रॅक्टिस चालू आहे. तसेच आरोग्यविषयक मार्गदर्शक म्हणून सुद्धा माझी प्रॅक्टिस सुरू आहे. आपण या चॅनलच्या माध्यमातून आपलं शरीर निरोगी राहिलं पाहिजे व आपल्याला आरोग्य प्राप्त झालं पाहिजे यासाठी नवनवीन माहिती घेत असतो, जेणेकरून आपलं आयुष्य हे सुखी आनंदी झाले पाहिजे व भविष्यात दवाखान्यामध्ये होणारे खर्च, दुखणे हे टळले पाहिजेत. साध्या सुध्या घरगुती उपायांमध्ये चा वापर करून आपण कसं काय आपलं आयुष्य आनंदी करू शकतो याबद्दल आपण मार्गदर्शन किंवा माहिती घेत असतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आपल्या आहारामध्ये कोणकोणते पदार्थ की ज्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स मोठ्या प्रमाणात आहेत त्या पदार्थांची ओळख करून घेणार आहोत आणि अँटीऑक्सिडंट म्हणजे काय, त्याचं आपल्या शरीरामध्ये असलेलं महत्त्व, त्याची कमतरता असेल तर आपल्याला काय त्रास होऊ शकतात याबद्दलची सविस्तर माहिती आपण या आज व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओला संपूर्णपणे पहा शेवटपर्यंत. या व्हिडिओमध्ये जी माहिती दिलेली आहे ती खूप सोपी व साध्या पद्धतीने दिलेली आहे. धन्यवाद.
अँटीऑक्सिडंट्स म्हणजे काय यापूर्वी थोडंसं आपण ही माहिती घेऊयात की याची गरज का पडते ते. आपल्या शरीरामध्ये बाह्य घटकांमुळे म्हणजेच तंबाखूचा धूर, रेडिएशन किंवा आपल्या पचनक्रियेतील बिघाड, तसेच प्रदूषण किंवा आपण जे काय खातो त्याच्यामध्ये पेस्टिसाइड्स वगैरे मारलेले असतात, अशा चुकीच्या खाण्यातून आपल्या शरीरांमध्ये फ्री रॅडिकल्स तयार होतात व हे फ्री रॅडिकल्स म्हणजेच आपल्या शरीरामध्ये नको असलेले घटक असतात व ते आपल्या शरीरातील चांगल्या पेशींचं नुकसान करतात. त्याची जर वाढ होत राहिली तर कॅन्सरसारखे आजार, दुखणे, गाठी किंवा त्वचेचे विकार होतात. समजा रक्तामध्ये फ्री रॅडिकल्स वाढत राहिले तर रक्तामध्ये गुठळ्या तयार होणे, कोलेस्ट्रॉल वाढणे असे त्रास होतात व त्यामुळे ब्लड प्रेशर असले आजार सुरू होतात. तसेच शुगर हे आजार होण्यासाठी सुद्धा हे फ्री रॅडिकल्स कारणीभूत असतात. म्हणून हे जे फ्री रॅडिकल्स आहेत ते आपल्या शरीरामधून निघून गेले पाहिजेत, तरच आपले शरीर निरोगी राहील. त्यासाठी आपल्या शरीरामध्ये अँटीऑक्सिडंटयुक्त पदार्थ गेलेच पाहिजेत. हे अँटीऑक्सिडंटयुक्त पदार्थ या सर्व फ्री रॅडिकल्सला आपल्याकडील इलेक्ट्रॉन देऊन नष्ट करतात व परिणामी आपण निरोगी राहू शकतो. जसं की कम्प्युटरला, मोबाईलला व्हायरसपासून संरक्षण व्हावे म्हणून अँटीव्हायरस सॉफ्टवेअरची गरज असते, तसेच आपल्या शरीरामध्ये आपल्या चांगल्या पेशींचा बचाव होण्यासाठी आपल्या शरीरामध्ये, आपल्या आहारामध्ये अँटीऑक्सिडंट पदार्थाची गरज असते.
हे अँटीऑक्सिडंट जीवनसत्व ए, सी आणि ई यामधून मिळतात. तसेच सेलेनियम या पदार्थापासून सुद्धा आपल्याला अँटीऑक्सिडंट मिळतात. फायटोकेमिकल्स वनस्पतींमध्ये आढळतात, अशा ठिकाणी आपल्याला हे अँटीऑक्सिडंट्स मिळतात. आता आपण अँटीऑक्सिडंटचे आरोग्यावरती होणारे फायदे बघूयात. अँटीऑक्सिडंट अनेक आरोग्य फायदे देतात. जुनाट आजारांना प्रतिबंध म्हणजेच त्यांची वाढ होण्यापासून थांबवण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात. अँटीऑक्सिडंटमुळे आपल्या शरीरातील रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढते. हे आपल्या शरीराला संक्रमण आणि रोगापासून लढण्यास मदत करते. अँटीऑक्सिडंट शरीरातील जळजळ कमी करू शकतात. संधिवात आणि यांसारख्या आजारांवर हे फायदेशीर आहेत. आतड्यांचे रोग, हृदय व रक्तवाहिन्यासंबंधी आरोग्य चांगले राखण्यासाठी अँटीऑक्सिडंट खूप चांगली भूमिका बजावतात. हे कमी घनता लिपोप्रोटीन LDLचे ऑक्सिडेशन रोखून त्या ज्याला खराब कोलेस्ट्रॉल देखील म्हणतात ते कमी करतात, जे आपल्या मेंदूच्या पेशींचे नुकसान होण्यापासून संरक्षण करून मेंदूच्या आजारांपासून तसेच विस्मरण इत्यादी आजारांपासून आपल्याला दूर ठेवतात. तसेच आणखीनही काही आजार जसे की हृदयरोग, कर्करोग किंवा कॅन्सर आणि मधुमेह हे बहुतेकदा ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस किंवा तणावाशी संबंधित असतात. अँटीऑक्सिडंट या आजारांपासून बचाव करण्यास मदत करतात. अँटीऑक्सिडंटमुळे पेशींचे नुकसान आणि रोगाचा विकास होण्याचा धोका कमी होतो व त्यामुळे वृद्धत्वाचे प्रक्रिया कमी करण्यास मदत होते. अँटीऑक्सिडंट्स आणि त्वचेचे आरोग्य. अँटीऑक्सिडंट्स देखील आपल्या त्वचेच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरतात. ते आपल्या त्वचेला सूर्य आणि प्रदूषणापासून होणाऱ्या नुकसानापासून वाचवू शकतात. ते वृद्धत्वाचे चिन्हे कमी करण्यास देखील मदत करू शकतात. त्यामुळे सुरकुत्या आणि वयाच्या डागांचा समावेश होतो. जर का आपण अँटीऑक्सिडंटयुक्त फळे खात असू तर आपल्याला वृद्धत्वाची लक्षणे मंदावलेली दिसून येतात. आता आपण कोणकोणत्या पदार्थांमधून आपल्याला अँटीऑक्सिडंट्स मिळतात ते पाहू. असे अनेक पदार्थ आहेत ज्यात अँटीऑक्सिडंट जास्त प्रमाणात असते. येथे काही पदार्थ जेवणामध्ये समाविष्ट करू शकता, जसे की मसाल्याच्या पदार्थांमध्ये अँटीऑक्सिडंट्स खूप मोठ्या प्रमाणात असतात, जसे की सुंठ, दालचिनी, हळद, जिरे, मिरे, लवंग इत्यादी यांच्यामध्ये विपुल प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात. तसेच भाजीपाल्यांमध्ये सर्व प्रकारच्या भाज्या, मुळा, गाजर, बीट, टॅमॅटो, कोथिंबीर, कोबी, फ्लॉवर, वांगी, बोरे, काकडी, लाल मिरची, यांमध्ये सुद्धा अँटीऑक्सिडंट खूप मोठ्या प्रमाणात असतात. तसेच लसूण, आले इत्यादींमध्ये मोठ्या प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात. सर्व प्रकारचे विविध रंगाची फळे जसे की संत्री, केळी, टरबूज, कलिंगड, द्राक्षे तसेच लिंबू व आवळा यामध्ये मोठ्या प्रमाणात अँटीऑक्सिडंट आढळतात. आवळा हे सर्वात जास्त अँटीऑक्सिडंट असलेले फळ आहे. त्यानंतर बेरीज, ब्लूबेरी, स्ट्रॉबेरी आणि रसबेरीज या सर्वमध्ये अँटीऑक्सिडंट जास्त प्रमाणात असतात. तसेच अँटीऑक्सिडंटचा एक स्वादिष्ट स्रोतसुद्धा ह्या बेरीज आहेत. तसेच काजू आणि बियाणे की ज्याला आपण ड्रायफ्रूट्स म्हणतो, यामध्ये बदाम, अक्रोड आणि फ्लेक्स सीड्स म्हणजेच जवस हे सर्व चांगले अँटीऑक्सिडंटचे स्रोत आहेत. या सर्वांमध्ये विपुल प्रमाणात आपल्याला अँटीऑक्सिडंट मिळत असते. तुमच्या जेवणामध्ये या पदार्थांचा समावेश केल्यास तुमच्या अँटीऑक्सिडंटचे सेवन वाढू शकते. हे आपल्या शरीराला ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसपासून वाचवण्यास मदत करू शकतात. परिणामतः आपल्याला वेगवेगळ्या आजारांपासून दूर ठेवतात व आपले शरीर निरोगी व आनंदी राहू शकतो. आता नैसर्गिक अँटीऑक्सिडंट्स व सिंथेटिक अँटीऑक्सिडंट्स यामधील आपण फरक बघू. नैसर्गिक अँटीऑक्सिडंट्स फळे आणि भाज्यांसारख्या संपूर्ण पदार्थांमध्ये आढळतात. पौष्टिक घटकांच्या जटिल मिश्रणामुळे ते सहसा अधिक फायदेशीर ठरतात. दुसरीकडे सिंथेटिक अँटीऑक्सिडंट्स प्रयोगशाळा बनवल्या जातात. ते पूरक आणि प्रक्रिया केलेल्या पदार्थांमध्ये आढळू शकतात. त्याचे आरोग्य फायदे अजूनही वादाचाच विषय आहे. त्यामुळे नैसर्गिक अँटीऑक्सिडंटचा वापर आपल्यासाठी योग्य व चांगला आहे. तर मित्रांनो, हे जे अँटीऑक्सिडंटयुक्त पदार्थ आपण खाण्यामध्ये वाढवले पाहिजेत, जेणेकरून भविष्यात येणारे मोठे आजार, दुखणे, दवाखान्यातील खर्च आपल्याला वाचेल, आपला वेळ पण वाचेल, आपला पैसा वाचेल. तर अशा सर्व विविध माहिती आपणाला या चॅनेलद्वारे देण्यात येत असते. तर या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व बेल बटन आहे त्यावरती क्लिक करा, जेणेकरून भविष्यात येणारे आरोग्यपूर्ण व माहितीपूर्ण व्हिडिओज तुम्हाला मिळतील. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये.